हे बाहेर पडतात, थेट विदेशात जातात, अशा प्रकारची त्यांनी टीका केली.
आणि त्याच एकनाथ शिंदेना म- मला सांगायचं आहे की तुम्ही श्रीनगरवरून थेट गोव्याला गेलात आणि गोव्यावरून कुडाळला गेलात रात्री साडेदहा ते साडे अकरा वाजेपर्यंत आणि तिथे जल्लोष करत होता, फटाक्या वा फोडत होता, अ, ढोल वाजवत होता, हारतुरे स्वीकारत होता. त्यावेळेला तुमच्यातली तुमच्यातली संवेदना काय मृत पावली होती की काय? त्यावेळेला तुम्हाला वाटलं नाही की आत्ताच मी शहीदांना भेट तिथे पहलगामला जाऊन आलेलो आहे, तिथले अ, अ, म्हणजे विदारक दृश्य पाहिलेलं आहे आणि एकीकडे म, तिकडे जाऊन नक्रासूर ढाळायचे आणि इथे कुडाळला येऊन आनंदोत्सव साजरा करायचा, हे रूप एकनाथ शिंदेचं आहे.
सर,
देशाची सुरक्षा ज्या ज्या.
नक्कीच केवळ आणि केवळ तीनशे सत्तर कलम हटवल्याचा जो डांगोरा पिटला जातोय, आता सिद्ध झालेलं आहे तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर सुद्धा पाकिस्तानचं वर्चस्व त्या संपूर्ण परिसरामध्ये, पाकिस्तानच्या दहशतवाद्यांचं वर्चस्व त्या पूर्ण परिसरामध्ये आहे आणि त्यांचा शोध घ्यायला किंवा त्यांना प्रतिबंध करायला म- राज्य केंद्र सरकारची सर्व यंत्रणा ह्या फेल्युअर झालेल्या आहेत.